नमस्कार मित्रांनो आज आपण इयत्ता सहावीमधील दमडी हा पाठ आपण आज पाहणार आहोत अडीच तीन वाजण्याची वेळ बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचीचे विस्तीर्ण झाड होते त्याच्या खाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यावर तिने डोके ठेवले होते धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालावर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते गालांची नुसती हाडे दिसत होती हाडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीचे तिने जेमतेम गाठ मारली होती कमरेला अर्धे मुरदे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसावसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पोरसौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात केली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते तिच्या आजीच्या सप सप चालणाऱ्या विळाचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीच मैल चालल्यावर कुठे आजनी जेलचे नाके दिसले आणि अखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चगळत चगळत ती भाकरी खात होती ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर फीर भीर भीर फिरवी भी। जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती अरर केवड्या भर दिशी धावतात या मोटारी आणि फस दिशी पाणी उडवतात मेल्या या भाजीवाल्या चालल्या सोने गावच्याच तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची पाय भरली भरली टोपली भेंड्याने हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यानं जसे काही शिपाईच त्या उडान खटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगीने घेऊन तशा आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामारामा केवढा कलकलाट त्यांचा आडत्याशी झुंज घालतात जणू हा काय नारा घमघमाट सुटलाय तिने मागे ओळून पाहिले तिच्या पाठीशी सेवभाजीवाल्याची राहुटी होती सेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कडईकडे ती पाहत राहिली कोणीतरी मुंडासेवाला भावाला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतली पलीकडे चार हातावर जाऊन तो खात बसला तमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फुटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिवेवर चणू शेवेचे तुकडेच फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा तो ती ओंजळीने पाणी प्याली फटकुरालाच हातून पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळावर डोके ठेवून झोपली पाच मिनिटातच तिला भोवतांच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती पावलामागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तितवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा तिच्या डोक्यावर गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक करम त्याचा समद भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता सेव खमंग कुरकुरीत गरम सेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातली सेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याचं कोणाला द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली दमली निजली होती एवढी ही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेचे पाने मधून मधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिव चालली होती वाऱ्याचा झोत येत जात होते मध्येच ऊन पडे तर खटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्न प्रवाह चालूच होता ती पुन्हा चालूच होती आता स्वप्नात एक थपथपलेला कवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायात गोळेच आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे कवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आत चालली चला चला त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते दमडी फाटकातून आत शिरली दार उघडले गेले दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोट्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली रसरसीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरे कुणीतरी भाकरी भाजते वाटतं आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोनेगाव का ते सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पाय वाटेने वरवर चालली होती ती मग देवीचे देऊळ लागले पलीकडे मारुतीचे तो पाहतो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथं मला देखी रे थोडं हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाथाखाली दाबला तर दूध निघतं नुसतं दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला विटू म्हणत होता हो हो हा सगळ्याचा सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे घे सगळा घे दमडे पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारित होती दमडी जागी झाली पण तिच्या डोळ्यापुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते क्षणभर पडल्या पडल्याच आज, ती आजीकडे पाहत राहिली आजीने पुन्हा हाक मारली दमडे अशी काहून पाहतं गुठनं आता दमडी उठली आपले भाकरीचे फटकोर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली सेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तोडवू लागली दीड दमडीचा चालता जीवतो असाच पुढल्या बाजारी चालते येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा धन्यवाद